आणि ऐक ना, थोडं काही काम नसलं एस एस एक रील बनवायचं.
ओके.
दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर यांनी आदरणीय आमचे नेते माणिक भाऊ शिंदे यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून तेवीस तारखेला डी आर एम ऑफिस पुणे येथे बैठकीला मला पाठवले होते. येवले रेल्वे स्टेशनवरील अनेक समस्यांबाबत तेथे निवेदन दिले होते. त्याच अनुषंगाने आज डी आर एम सरांनी त्यांच्या ऑफिसमधील सिनियर इंजिनियर पाठक सर यांना आज येवला स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी बोलवले होते. येवले स्टेशनवरील सर्व समस्या, प्लॅटफॉर्म नंबर दोन, Maharashtra Maharashtra एक्सप्रेसला असलेले कमी डबे, रिझर्वेशन खिडकी, अमरावती पुणेला स्टॉप, दादर शिर्डीला स्टॉप, त्यानंतर एक कालका साईनगर विकली गाडी चालते तिला स्टॉप, असे चार ते पाच गाड्यांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. या रेल्वे स्टेशनवरून जवळपास चोवीस कोटी रुपये वर्षाला केवळ अ, कांद्याच्या रॅकमुळे भाडं अ, अ, सरकारला मिळतं. जर एवढ्या प्रमाणात येवले स्टेशनवरून तुम्हाला भाडं मिळतं तर मग आमच्यासाठी एक तीन चार गाड्यांची व्यवस्था इथे प्रवाशांना झाली पाहिजे. डी आर एम सरांच्या ऑफिसमधून आलेल्या पाठक सरांनी आम्हाला सकारात्मक याबद्दल प्रतिसाद दिलेला आहे व आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला या सर्व विषयांचा खुलासा मी करतो असं सांगितलेलं आहे. या शहर हे ऐतिहासिक शहर आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुक्तीभूमी आहे. तात्या टोपेंचं भव्य स्मारक इथे बनत आहेत. येथे मोठे मोठी कॉलेजेस आहे. कोटमगाव देवीचं मोठं म- मंदिर संस्थान इथे आहे. येथे जवळपास पाच हजार माग मागावर काम करणारे हातमाग आहेत. पाच हजार मुले जवळपास पुन्हा अ, येवला अपडाऊन करणारे शिक्षक विद्यार्थी आहेत. त्यामुळे आम्ही इथे जास्तीत जास्त गाड्या थांबाव्यात ही ही विनंती सरांना केली आहे.